मित्रांनो जय शिवराय. आणि आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये एका गोठ्यावरती, जो भला मोठा गोठा आहे आणि रोजचं या गोठ्यावरून जवळपास 600 लिटर दूध म्हशींचं निघतं. आणि बाकी पण अजून काही त्यांच्यापासून मालकाला फायदा असेल ते विचारूच. पण एक 60 ते 65 गायींचा गोठा, आपलं हे म्हशींचा गोठा, माफ करा, म्हशींचा गोठा इथं आहे. आणि हा गोठा आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अगदी नजीक, म्हणजे जटवाडा गावामध्ये. आणि या ठिकाणचे काही भावंड आहे, सगळे एकत्र येऊन हा गोठा या ठिकाणी सांभाळता. सकाळपासून संध्याकाळपर्यंत त्यांचं सगळं जे म्हशींचं दिनचर्या असेल, त्याच्यापासून मिळकत असेल, हा इन्कम असेल, या सगळ्या गोष्टी आपण जाणून घेऊ. मालकाशी भेटू आणि म्हशींचं संगोपन दाखवू, म्हशींची जात दाखवू कुठली आहे आणि इतका मोठा कारभार कसा सांभाळतात ते दाखवू. दादा नमस्कार.
हां बोला सर.
नमस्कार.
नमस्कार.
प्रथम तुमचा परिचय द्या दादा.
माझं नाव आहे फय्यूम शेख जब्बार,
बरं.
राहणार जटवाडा. हे आमचं म्हशीचं धंदा साहेब, जुनं आहे एकदम.
किती वर्ष जुना गोठा आहे बरं?
जुनं आता आमचे आजे पणजे करत आले साहेब. आता आम्ही अजून चालू केलं, मध्ये बंद पडलं होतं काही कारणामुळं.
बरं.
दुसरे शेतीच्या मागं लागलो होतं, काही आमच्याकडे ट्रॅक्टर फॅक्टर होतं त्याच्या मागं. आता अजून पुन्हा चालू केलं साहेब.
आणि म्हशी सुरुवातीपासून ह्या किती राहिलेल्या आतापर्यंत इथं?
आतापर्यंत पहिले 30-35च्या वर नव्हत्या म्हशी, आता जास्त केलं.
बरं.
आता आम्ही चौघं भाऊ आहे, हे म्हशीचं काम.
म्हणजे वडिलोपार्जित चालणारा व्यवसाय आहे तुमचा.
हा साहेब.
आणि आता याच्यावरती आपण बोलू, नेमकं दूध किती निघतं, कारण की जवळपास किती म्हशी म्हटल्या आता या?
म्हशी 65 म्हशी आहे आणि टायमाला दूध 300 लिटर निघ.
हां. आता या 65च्या 65 सगळ्या म्हशी दूध देतात?
नाही, काही कमी बी ना, काही गाभण म्हशी आहे, काही जणाला येईल.
हां हां. बरं.
अजून वाढून याच्यात अजून दूध पुढच्या हप्त्यात जादा निघन, 350 लिटर निघन टायमाला.
हां. एका टायमाला 350 लिटर दूध.
हां, आता सध्या 300 लिटर दूध चालू आहे टायमाला, दोन्ही टायमाचं 600 लिटर.
बरं. मग दूध कसं मशीनने काढता की हाताने?
नाही, हातानं काढतो साहेब.
हाताने.
हां,
किती जण एका टायमाला?
4 जण, चौघं भाऊ आहे.
चौघ जण.
हां,
आणि किती वेळ लागतो दूध काढायला?
संध्याकाळी 2 घंटे लागते, सकाळी 2 घंटे लागते.
टोटल किती मशीनचं दूध निघतं म्हटले?
60 म्हशीचं समजा.
60 मशीनचं दूध निघतं.
हां, 60 म्हशीचं दूध.
बापरे बाप. म्हणजे मित्रांनो सांगायला नवल वाटेल की चारच भावंड आहे तुम्ही चार, चौघ भाऊ, चौघ भाऊ मिळून हा म्हशीचा उद्योग सांभाळता.
हा, चौघं भाऊचे.
काय वाटतं बरं, परवडेबल व्यवसाय?
एकदम मस्त आहे. आपल्याकडे शेती आहे म्हणून हे जोडधंदा आहे म्हशीला.
शेती किती?
म्हशीचं 8-9 एकर शेती आहे.
बरं. मग शेतीत काय काय?
आता म्हशीला नेपियर घास आहे, तूर आहे, शेंगाची तूर, अद्रक आहे, 1 एकर अद्रक.
बरं.
अजून काही जवारी लावेल म्हशीसाठी.
आता याच्यात जात महत्त्वाची म्हशीची, तर कुठल्या जातीची म्हैस आहे?
हां, हे याच्या समजा 40 म्हशी जाफराबादी म्हशी, 40 म्हशी, 3-4 म्हशी सुरती होई, काही मुर्रा म्हशान, काही मेंढा, अशा सारे मिक्स म्हशी असे एक जातीच्या पुऱ्या आहे.
जाफराबादी. बर. हां, मिक्स आहे. आता याच्यात सगळ्यात जास्त दूध देणारी कुठल्या जातीची गाय?
जाफराबादी म्हैस.
जाफराबादी म्हैस.
हा साहेब, ही इकडे या तुम्हाला दाखव.
कुठली ती दाखवा.
ही म्हैस ओरिजिनल गिर म्हैस साहेब,
कुठली म्हैस ही?
ही बसलेली मोठी म्हैस
अच्छा, ओरिजिनल गिर म्हैस आहे.
गिर म्हैस.
किती दूध निघतं एका टायमाला तिचं?
हिचं दूध निघतंय 12 लिटर टायमाला, एका टायमाला 12 लिटर, दोन्ही टायमाचं 24 लिटर दूध.
एका टायमाला 12 लिटर. हां
म्हैस ही जाफरी म्हैस आहे, ही गिर जाफर आहे.
हां हां. बर.
हे बी जाफरी पर काही छोटी मोठी छोटी मोठी राहते साहेब.
आता ज्यावेळेस तुम्ही सांगितलं की हा व्यवसाय बंद पडला होता, त्याच्यानंतर तुम्ही पुन्हा सुरू केला. किती वर्षापूर्वी सुरू केला?
हा, पण आता याला चालू करायला आता सध्या सुरू वर्ष आहे साहेब, 2025 मध्ये 2 वर्ष बंद पडला होता.
म्हणजे पहिलं वर्ष, 2 वर्ष.
2 वर्ष आपण हे ट्रॅक्टर मशीन, हे भुसार मशीन ते घेतलं होतं ना, त्याच्यामुळं बंद केलं होतं.
हां हां. मग हा व्यवसाय चालू करण्याचं कोणाचं तुमच्या डोक्यात आलं?
मोठ्या बंधूचं
मोठ्या बंधूच्या. अच्छा. आणि त्यावेळेस किती म्हशी घेतल्या मग?
आमच्याकडं पहिले बंद केलं तर तरी 8-10 म्हशी होत्या.
हं.
मग या मोठ्या भावानं आणल्या, हे अजून 50 म्हशी घेतल्या.
बरं. एका टायमाला 50 म्हशी घेतल्या तुम्ही.
नाही नाही, 10-10 करून 9-9 करून असे आणले.
आता यांची खरेदी कशी झाली मग?
यांची खरेदी आता 9 म्हशी आणल्या होत्या आम्ही एक संघ कॅश 1,65,000च्या भावानं घेतल्या होत्या.
हं. म्हणजे एक एक म्हैस 1,65,000.
1,65,000च्या भावानं 9 म्हशी औरंगाबादमधून छावणीच्या बाजारातून घेतल्या होत्या.
हं. हं, हं.
मग त्याच्यानंतर 7 म्हशी आणल्या 1,87,000च्या भावानं, 7 म्हशी आणल्या, ते बी औरंगाबादच्या छावणीच्या बाजारातूनच आणल्या.
बरं. हं. छावणीला बाजार भरतो का?
हा, छावणीला बाजारवर गुरुवारचा बाजार. मग 4 म्हशी आपल्या गावातूनच घेतल्या होत्या, जटवाड्यातून.
हं.
काही असे मग आता मागच्या गुरुवारी हे आल्या, गुजरातून आले, मोठे बंधू गेलते.
बरं, गुजरातून इम्पोर्ट केलं.
हा, मोठे बंधू गेलते जाते तिथं आणा.
आता गावामध्ये सगळ्यात मोठा गोठा आहे तुमचा.
हा साहेब.
तुमच्या गोठ्याच्या व्यतिरिक्त दुसरा गोठा नाही.
नाही नाही,
आता एवढं जे दूध निघतं मग याचं तुम्ही सेल कसं करता, विकता कसं?
आपल्याकडं आता आपण मोठी गाडी घेतली दुधासाठी, कॅनी भरून डायरेक्ट डेअरीवर, जनता दूध डेअरी.
हां. बरं. मोठ्या गाडीत सगळं दूध तुम्ही एकत्र.
हा,
मग डेअरी कुठं आहे?
आझाद चौकमध्ये, किराडपुरा आझाद चौक, राम मंदिरला खेटून.
आझाद चौक. अच्छा, म्हणजे त्या डेअरीत नेऊन देता. भाव काय मिळतो बरं मग?
<clears throat> भाव आता रोजचं भाव राहतो साहेब, तिकडं आपल्या फॅटवर राहतं.
हं, हं.
समजा कधी जास्त फॅट आलं तर 7.5 फॅट कधी आलं तर 75चा भाव पडतो, 10 रुपये फॅट आहे.
बरं. 10 रुपये फॅट आहे.
हा,
मग किती एका लिटर मागं किती पैसे मिळतात तरी?
एका लिटर माग का आता अर्धा खर्च धरून घ्या, अर्धे उरते साहेब.
नाही, एका लिटर मागं किती पैसे मिळतात?
एका लिटर माग 75 रुपये.
75 रुपये मिळतात. म्हणजे जर आपण अंदाजा लावला तर 600 लिटर पर डे दूध निघतंय.
हा.
एक 45,000पर्यंत लमसम तुमचा तो रक्कम मिळते तुम्हाला.
हा, रोज 10 दिवसाला आपल्या घेण्यावर आपण रोजच्या रोज घेऊ शकतो, 10 दिवसाला घेऊ शकतो, महिन्याला घेऊ शकतो.
रक्कम कशी मिळते मग? महिन्याला मिळते की 10 दिवसाला?
पेमेंटचं काही अडचण नाही तिथे.
बरं, आता हे म्हशींचं दूध पौष्टिक आहे का खाण्यासाठी?
एकदम मस्त आहे.
हां, आता याला खाद्य काय वापरता तुम्ही म्हशींना मग?
हिरवी मक्का आहे, नेपियर घास आहे, ऊस आहे, कडबा आहे, ज्वारी
बरं, हां, बाकीचं काही मटेरियल अजून पॅकिंगचं?
नाही, खल्ली बस ढेप वापरतो बस, बाकी दुसरं काही.
खाली थोडंसं बाहेर पण दाखवा मित्रांनो. आतला गोठा आहे आणि गोठा बघा भरपूर मोठा. आता हे सगळं आपण इथं बघतोय शेण वगैरे पडलेलं आहे, हे याची सुरुवात कधी होईल साफसफाईची आता?
याची 4:30ला चालू होती साहेब.
अच्छा, मग हे सगळं स्वच्छ करून तुम्ही हां
अर्ध्या तासात स्वच्छ होऊन जातं. पाणी मारून दूध काढायला बसतो, 5 वाजता सुरू करतो.
सगळे मिळून?
हा, सगळे मिळून.
बरं, याच्यात तुमच्या घरच्या मंडळी तुम्हाला साथ देता का?
हो साहेब, सारे मिळून करतो.
सगळे मिळून करता. ही पाण्याची मोटर आहे की इथं साफसफाईला?
हा, साफसफाई 2 मोटरी साहेब, ही बाहेरच्या बाहेर आहे, मधली मध्ये.
मित्रांनो, गोठ्याचा बाहेरचा परिसर आहे, आतला दाखवला अगोदर, आणि आतमध्ये दोन्ही पण साईडला म्हशी बांधलेल्या आहे आणि बाहेरच्या साईडला आता इथं किती जवळपास साधारण 16-17 20 म्हशी.
20 म्हशी कमी जास्त. हो, याच्यात काही गाभण आहे, काही दुधाचे
हां, याला शासकीय अनुदान मिळत नाही का हो तुम्हाला?
मिळत, पण आता काही केलं नाही आज, गरज पडत नाही, पडली तर करणार.
गरज पडत नाही. बाकी म्हशींच्या व्यतिरिक्त काय काय गाई वगैरे आहे ना?
एक गाय, 2 हेले, काही बकरे आहे, काही वगैरे, काही जनावर चरायला जायला रानात चरायला जाते ते.
हां, बर, आता इथं हे विशेष दाखवा, कारण की फक्त दुधाचा व्यवसाय महत्त्वाचा नाही, तर तुम्ही त्याच्यापासून शेणखत जे निघतं, किती शेणखत निघतं साधारण
शेणखत शेणखत आता आपला अजून का 30-35 ट्रॅक्टर निघत होते वर्षाला.
वर्षाला? 30-35.
हा, 30-35.
हां,
आता 70-80 ट्रॅक्टर भरले.
बरं, आता हा जो उखाडा केलेला तुम्ही,
याच्यात जास्त झालं होतं ना, इकडं खाल्ली सोडलं JCB ना.
हां, JCBने सोडलं का?
हा, हे JCB ना येडून फोडून अशी नाली मारून इकडं सोडलं.
बाकी ही जमीन तुमची का खाली?
हा, ही जमीन आपली हे नेपियर घासी.
हां हां, अगदी निसर्गाच्या सानिध्यात तुमचा गोठा आहे आणि डोंगरदऱ्या आहे, आजूबाजूला हिरवळ आहे.
हो हो.
बाकी तुम्ही बाहेर चरायला सोडत नाही का म्हशींना मग?
नाही, बारीक जे लहान जनावर आहे ते पाय मोकळं व्हायसाठी सोडतो, मोठ्याली म्हशी जात नाही.
बरं बरं, साधारण आता जवळपास 65 म्हशी तुमच्याकडे आहे.
हो साहेब.
आता एका म्हशीची किंमत जर तुम्ही म्हटल्या, तुम्ही ज्यावेळेस खरेदी केली 1,67,000 कुठे 1,87,000, मग ह्या म्हशींचे दर एवढेच आहे. तुमच्याकडनं विक्री होता का म्हशी?
आपल्याकडं अगर नाही गाभण राहिली तर अर्ध्या किमतीत जाती साहेब.
अच्छा, नाही एखादी म्हशीची रक्कम तुम्हाला कितपर्यंत मिळाली आतापर्यंत जास्तीत जास्त?
हा, आपण निघल्यावर 75,000 समजा, आपण 1.5 लाखाची म्हैस आणले तर 75,000 रुपये त्याचे.
हं? म्हणजे कमी दूध देते त्याच्यामुळं?
नाही, कमी दूध नाही, कमी दूध बी दिलं तर आपण सांभाळूनच घेतो त्याला.
हां
पण आपण जेव्हा त्यांना गाभण लावितो ना, नाही अगर राहिली समजा, हा नाही राहिली तर मग तिला आपण विकून टाकतो काही.
हां, गाभण नाही राहिली तर. नाही, अशी एखादी म्हैस की जी चांगली, जसं तुम्ही खरेदी केली 1,67,000 किंवा 87,000ला, तसं तुम्ही एखादी विक्रमी मोठ्या रकमेत तुम्ही विकली नाही की एखादी म्हैस?
हा, नाही नाही, दुसऱ्याला फसवणूक करायची काही फायदा नाही.
अच्छा, विकायची गरज पडली नाही. नाही, गरज पण पडली नाही विकायची.
नाही, गरज पण पडली.
आता साधारण कितीचा गोठ्यामध्ये म्हणजे एक अंदाजे रक्कम जर धरली आपण तर आज कोट्यावधीच्या म्हशी असतील हे. किती रक्कम होईल साधारण?
75-80 लाखाचे जनावर.
म्हणजे जवळपास कोटीच्या आसपास या म्हशी तुमच्याकडे आहे.
हा,
मित्रांनो बघू शकता, काय नाव म्हणलं दादा?
फयूम शेख जब्बार.
फयूम भाई आपल्यासोबत आहे आणि छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या अगदी शहराच्या एक 8 ते 10 किलोमीटर अंतरावर जटवाडा गोठा आहे. जटवाड्याला गोठा आहे दादांचा. अगदी डोंगर परिसरात आहे, निसर्गाच्या सानिध्यात गोठा आहे. आणि या गावामध्ये सगळ्यात विशेष कारण म्हणजे सगळ्यात मोठा गोठा आणि सगळ्यात जास्त दूध निघणार यांचं. जवळपास 600 लिटर दोन्ही टायमाचं दूध निघतं. या दुधांची विक्री म्हणजे डायरेक्ट डेअरीमध्ये सप्लाय करता, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. तर नक्कीच दादा, आता याच्यावर तुमचं कुटुंब सगळं याच्यावरच निर्भर आहे, या व्यवसायावर.
हो साहेब, शेती पण आहे ना, भरपूर शेती.
घरात किती लोक सगळे?
20-22 मेंबर.
20-22 मेंबर आहे. मग हे सगळे लोक याच्याकडेच लक्ष देतात, शेती आणि
नाही, काही शेती करता आता लेडीज लोक तर जादा करीत नाही, थोडं बहुत जे असलं तर.
पण गोठ्यावर सगळ्यात जास्त लक्ष असेल ना?
हा, गोठ्यावरच लक्ष.
बरं, आता तरी अंदाजे एखाद्या वेळेस तुम्ही असं विचार म्हणजे मंथली रक्कम किती तरी अंदाजे इन्कम झाला असेल तुमचं?
आपल्याला आता 10 दिवसाला आपल्याला समजा खल्ली गिल्ली होऊन, खल्ली होऊन आपल्याला उरते समजा
हां, नाही, एकत्ररित्या तुम्ही 10 दिवसाला पैसे घेता का महिन्याला?
10 दिवसाला
मग किती पैसे येतात 10 दिवसाला?
3.5-4 लाख रुपये येते.
3.5-4 लाख रुपये येतात. आता याला जो लागणारा पर डे खर्च किती एका दिवसाला?
एका दिवसाला 5,000 रुपये समजा, आणि खल्लीचे खल्लीचे 20,000 रुपये, असे 25,000 रुपये.
खल्लीचे 20,000 म्हणजे 25,000 रुपये. साधारण 45,000 रुपयाचं जर दूध जात असेल तुमचं, त्याच्यातले 25,000 रुपये तुमचे खर्च होता, म्हणजे पर डे 20,000 रुपये तुम्ही कमवता.
हो.
आज महिन्याला जर विचार केला तर 6 लाख रुपये त्याचे होता रकमे, आणि तेवढं तुम्ही 5 भावंडामध्ये कमवताय.
हा
मग एखाद्या सरकारी नोकरीला लाजवाला असा हा धंदा आहे असं म्हणता येईल.
हा, असं बी म्हण.
बरोबर. नक्कीच मित्रांनो, हा धंदा पूरक आहे याच्यातून हे दिसून येतं. याच्यासाठीच आपण आवर्जून हा व्हिडिओ केला, कारण की एक 65 म्हशी सांभाळता सांभाळता एक सर्वसाधारण कुटुंब कशा परिस्थितीमध्ये त्याला सामोरे जातं, कशा पद्धतीने हँडल करतं, हे दाखवणं गरजेचं होतं. धन्यवाद दादा.